नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbaiमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीचप्रमाणे काहीतरी नवीन घेऊन येत असतो. आज पुन्हा तुमच्यासाठी भन्नाट असं एक्झिबिशन घेऊन आलो आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ब्रँडेड क्लोथवर 80% ऑफ मिळणार आहे. तर आपलं Shivaji Park Scout Hall Dadar West इथे आहे ना फॅशन अँड लाईफस्टाईल एक्झिबिशन सुरू झालेलं आहे. याच्यावर तुम्हाला अप टू 80% ऑफ आहे ब्रँडेड क्लोथ, गार्मेंट, शूज आणि होम डेकॉरवर. तर हे एक्झिबिशन आपल्या scout hall Shivaji Park Dadar West इथे लागलेलं आहे. तर भव्य असं एक्झिबिशन आहे जिथे तुम्ही सर्व क्लोथ्स ना स्वतः सिलेक्ट करून घेऊ शकता आणि अति अफोर्डेबल रेट्समध्ये. तर आता आपण आतमध्ये जातो आहे आणि पूर्ण व्हिडिओ कव्हर करणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण तुम्हाला काही छान छान गोष्टी दाखवणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आतमध्ये जाऊ. आता आपण इथे बघू शकता, बॉटम्स आहे ना 600 रुपयाला आहे. तर काही मी आता तुम्हाला दाखवतो आहे. हे बघू शकता, पॅटर्न्स आहे. हे सर्व लेगिंग्स आहेत. लिननमध्ये मिळणार आहे तुम्हाला, सिल्कमध्ये मिळणार आहे. बघू शकता, असे क्रेप मटेरियल्समध्ये आहे. तसंच हे बघू शकता, व्हाईट लिननमध्ये आहे. हे बघू शकता, हे वेगळा पॅटर्न आहे. ह्याला दोन्ही साईडला झिप्स येणार आहेत तुम्हाला. त्यानंतर हे बघू शकता, इलॅस्टिकवाले आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगळे वेगळे साईजेस येणार आहे. तर तुम्हाला ह्यातलं निवडून कलेक्ट करायचं. आणि अप्रतिम कलर्स आहेत आणि वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला ह्यात मिळणार आहेत. हे सर्व जे सेक्शन आहे हे बॉटम्सचे आहे. आता आपण इथे तुम्हाला जर दाखवणार आहे ते टॉप्स आहेत आणि कुर्तीज आहेत. तर हे टॉप्स आहेत. हे असे पॅरिस टॉप आहे. त्यानंतर हे बघू शकता, ते कुर्तीज आहेत. तर हे लेगिंग स्लीव्स आहेत. हे सगळे 400 रुपयाचे आहेत. यात सुपर कलर्स आहेत. तुम्हाला इथे ना निवडून निवडून काढायचे. व्हाईट व्हाईट असे सर्व याला डिफरंट पॅटर्न आहेत, डिझाईन आहेत. फ्लोरल पॅटर्न आवडत असेल ना, फ्लोरल पॅटर्न आहेत. असे वर्कवाले खूप सारे कलर्स आहेत, पॅटर्न्स आहेत, सायझेस आहेत. त्यानंतर आपण आता पुढे जातो आहे. तर इथे हे बघू शकता, हे रेयॉन कुर्ती ड्रेसेस आहेत. तर यावर बघू शकता, थोडं वर्क केलेलं सुद्धा आहे.
हे फुल सेट्स आहेत. हे बघू शकता. आणि हे सर्व आहे ना लिवा ब्रँडचे आहेत आणि ह्यांची ओरिजिनल कॉस्टिंग सुद्धा इथे दिलेली आहे, बघू शकतात. आणि हे तुम्हाला 400 रुपयाला मिळणार आहे. जसे फ्रॉक स्टाईल कुर्तीज आहेत, ह्या कुर्तीज काय आहेत? हे पार्टी वेअर आहे, हे पण 400 रुपयाला आहे. इथे काही स्पेसिफिक चॉईस आपण करून घेऊ शकता. तर इथे तुम्हाला साईज आणि डिफरंट स्टाईल मिळणार आहे. हे बघू शकता. तुम्हाला हे कुर्ती दाखवतो. हा बघा, छोटासा टॉप टाईप स्टाईलमध्ये आहे, खूप छान आहे. जीन्स दाखवतोय. या काही लेडीज जीन्स आहेत जे तुम्हाला 700 रुपयापासून स्टार्ट होणार आहे. तर ह्यामध्ये सुद्धा छोटी मोठी साईजेस अवेलेबल आहे. तुम्हाला जर असे प्रिंट्सवाले आवडत असतील तर अशा प्रिंट्समध्ये आहे, प्लाझोमध्ये आहे, स्ट्रेट फिट्स आहे. बघू शकता, डिफरंट व्हरायटी आहे. हे बघू शकता. त्यात अनेक कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार आहेत. हे असे इलॅस्टिकवाले सुद्धा आहेत, बघू शकता. म्हणजे साईजेसचा तर तुम्हाला प्रश्न येणार नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला 28 पासून 30 पासून 32, 45 असे सर्व साईजेस आहेत. त्यानंतर इथं आपण बघू शकतो इथे टॉप्स आहेत जे ॲलन सोली ब्रँडेडची वगैरे आहे, ते 400 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर हे बघू शकता, हकोबा पॅटर्नचे आहेत. त्यानंतर हे बघू शकता, असे शर्ट पॅटर्न्समध्ये आहेत, ते तुम्ही ऑफिस वेअरसाठी वगैरे वेअर करू शकता. हे बघू शकता, अशा नेकचे आहेत. तसंच हा एक बघू शकता, पुन्हा एक हकोबा पॅटर्न आपण इथे पाहतोय. हे बघू शकता, क्लोज लुक सुद्धा तुम्ही घेऊ शकता त्यांचा. हे सर्व हकोबा पॅटर्न्समध्ये येणार आहे. त्यानंतर हे बघू शकता. आणि हे पण सर्व लिवास ब्रँडचेच आहेत, जे 699चे आहे ते तुम्हाला पडणार आहे 400 रुपयाला. तर प्रत्येकाची वेगवेगळी कॉस्ट आहे. आता मी तुम्हाला अगदी निवडून निवडून काही पीसेस दाखवतो जे मला चांगले वाटतात ते इकडे. हे बघू शकता. आणि ह्यात तुम्हाला साईजेस बघू शकता. जसं आता बघू शकता, जसं की आपण पिकनिक्स वगैरे जातो तसं फ्लोरल वगैरे वेअर करतो, फ्लोरल पॅटर्न्समध्ये आहे. हे बघू शकता. हा एक बघू शकता, क्रॉप टॉप आहे. वगैरे तुम्हाला वेअर करायचं असेल असं आहे. हे बघू शकता, हे थोडं शॉर्ट मध्ये आहे. हा पुन्हा एक मध्ये आहे, बघू शकता. शॉर्ट्स आहे. त्यानंतर इथे आपण पाहतो की हे प्लाझोज आहे. यामध्ये सुद्धा वेगळी वेगळी व्हरायटी आहे. अगदी लिननचे तुम्हाला मिळणार आहे, जे 500 रुपयापासून आहे. ह्याला दोन साईडला पॉकेट्स आहे, फ्रंटला सुद्धा पॉकेट्स आहे. हे बघू शकता, हे थोडं सिल्कमध्ये आहे. हा पण बघू शकता, लिननमध्ये आहे, मोठी साईज आहे. तुम्ही इथे बघू शकता, हे असे पण आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला कलर्स आणि डिझाईन पॅटर्न्स मिळणार आहे, व्हरायटी मिळणार आहे. स्ट्रिप्समध्ये आहे. हे फ्लोरलमध्ये ना खूप छान कलेक्शन आहे. बघू शकता, तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी मिळणार आहे. हा एक कलर बघू शकता, अतिशय सुरेख आहे. बघू शकता, तुमच्याकडे जर असे कुठलं टॉप असेल ना, तर यावर हे पॅन्ट म्हणून सुद्धा तुम्ही यूज करू शकता. अशा पॅन्ट सुद्धा आहे. हा बघू शकता, हे जे आता न्यू पॅटर्न आलंय ना बॉडी स्ट्रिपचं, ते सुद्धा आहे, बघू शकता. येलोमध्ये सुद्धा आहे. हे स्ट्रेट फिट फुल स्टिचमध्ये येणार आहे तुम्हाला, बघू शकता. अशा पॅटर्नचे सुद्धा आहे. ह्याला वरती वेगळं आहे, तसंच लेगला बघू शकता वेगळं आहे व्हरायटी. तर अशा प्रकारे हे सर्व आहे. हा एक पॅटर्न, हा बघू, मोठी साईज आहे, फॅब्रिक सुद्धा अतिशय छान आहे. तर आपण तिथे जाऊया.
मला वाटलं तू छत्री घेतली.
तर हे वेस्ट साईड कुर्तीज आहेत जे 700 रुपयापासून आहेत. तर हे बघू शकता, हे तुम्हाला वेस्ट साईड वगैरे वगैरे ॲक्च्युली जास्त महाग मिळणार आहे. आणि हे सर्व लिवा ब्रँडचे आहे. हा बघू शकता, हा असा असे बोट नेक येणार आहे. असे कुर्तीज आहेत, त्यानंतर हे बघू शकता, असे सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. नंतर हा एक बघू शकता, फुल सेट आहे, म्हणजे हा पॅन्ट आणि टॉप टाईपमध्ये आहे, जे आता लेटेस्ट फॅशन आहे, ट्रेंडिंग. हा सुद्धा तुम्हाला फक्त 500 रुपयाला येणार आहे. त्यानंतर असे टाईपचे जे तुम्हाला ड्रेस हवे असतील ना, ते बघू शकता. हे तुम्ही असे वेडिंग वगैरेला सुद्धा वेअर करू शकतात. तशा टाईपचे ड्रेसेस आहे. पार्टीज, स्मॉल ओकेशन जे असतात आपल्याला, त्याला वेअर करू शकता. हे बघू शकता, काही स्लीवलेस आहे, स्लीव्ज आहे, काही ओपन नेक आहे. हे बघू शकता, हे वेल्वेटवाले सुद्धा आहे, ते तुम्ही ना पार्टीजला वेअर करू शकता. त्यानंतर हे बघू शकता, हे पण छान आहे. अगदी क्रेप मटेरियलमध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे व्हरायटी, हे बघू शकता. असे चेक्समध्ये तुम्हाला काही आवडत असेल तर ते सुद्धा आहे. हे बघा, त्यानंतर हा बघू शकता, एक छान कलर आहे. पिकनिक वगैरेसाठी जात आहे तेव्हा तुम्ही हे वेअर करू शकता. नेकला वर्क आहे. तर अशा प्रकारे हा पूर्ण स्टॉक आहे, हा पण तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर हे आहे 700 कुर्तीज आहेत. हा एक बघू शकता, अगदी वेगळं फॅब्रिक आहे, थोडं जाड आहे, म्हणजे थंडीच्या दिवसात तुम्ही हे वेअर करू शकता. तुम्हाला जॅकेट वगैरे वेअर करायची गरज नाही आहे. हे बघू शकता, हे आहे. हे बघू शकता, हे असे सुद्धा ह्या नाड्यांना सुद्धा बघू शकता, तिथे छान असे लूप्स लावलेले आहेत. नंतर हे बघू शकता, यात मोस्टली आहे ना तुम्हाला स्लीवलेस मिळणार आहे. पण थोडे थोडे वेगळे आहेत, बघू शकता. स्टाईल सुद्धा ह्यांची फ्रॉक स्टाईल आहे. नंतर हे पण बघू शकता, हे पण स्लीवलेस आहे. तर हा एक तुम्हाला दाखवतो, हा पण एक छान आहे. थोडा ना ह्याचं मटेरियल वेगळं आहे, बघू शकता. तर हा एक कलेक्शन सुद्धा त्यानंतर इथे आणि हे पण 700 रुपयाला आहे. त्यामध्ये असे ना टायगर प्रिंटमध्ये वगैरे तुम्हाला मिळणार आहे. असे आहेत, ज्यांना कॉलरवाले आवडतात त्यांच्यासाठी आहे. कॉलर विथ स्लीवलेस आहे. हे थोडंसं वुलनमध्ये असतं ना, त्या पॅटर्नचं आहे हे. असे सुद्धा आहे. त्याला कॉलिंग स्लीव दिलेले आहे, बघू शकता. हे बघू शकता, हे सर्व पार्टी वेअर आहे. आणि हे सुद्धा तुम्हाला असं दिसते ना 700 रुपयाला आहे. तर विचार करू शकता, तुम्हाला इथे आलात ना तर डेफिनेटली खूप छान कलेक्शन मिळणार आहे. हे तुम्ही चेक करून घेऊ शकता. आणि आता आम्ही तुम्हाला फक्त ना काही निवडक पीसेस दाखवतो आहे. हे बघू शकता, हे सगळे मोस्टली कसे कॅटलॉग व्हरायटी आहे, म्हणजे वेडिंग वगैरे मध्ये तुम्ही वेअर करतो. हा एक बघू शकता. तर तुम्ही क्लब जाताय, स्पोर्ट्समध्ये जाताय तेव्हा वेअर करू शकता. हा एक जे जे कलर छान वाटतात ना, इकडे पॅटर्न मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ह्याला बघा आतमध्ये स्लीव दिलेली आहे आणि त्यानंतर हा असा पॅटर्न आहे. त्यानंतर हे बघू शकता, हे किती वाले आहेत? 700 वाले आहेत. हे असे पॅटर्न आहेत. त्यानंतर हे बघू शकता, हे कॉटन वन पीस जर हवं असेल ना तुम्हाला तर हे बघू शकता, अशा टाईपमध्ये आहे. तर ह्यात पण हे बघू शकता, हे जनरली तुम्हाला एवढं स्वस्त नाही मिळणार, कारण ह्याच्यावर बघू शकता हे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे आणि ह्याचं फॅब्रिक जे आहे ना ते अगदी सॉफ्ट लिनन आहे. त्यानंतर हे बघू शकता, हे असे कुर्तीज आहे. तर इथे हे सर्व जे आहे ना हे लेडीज सेक्शन आहे. फक्त हा एक बघू शकता, हा एक वेगळा पीस आहे, फ्रॉक सारखा आहे, बघू शकता. पाठी ह्याला चेन आहे.
आणि दिसायला सुद्धा सुंदर आहे. त्यानंतर हा एक बघू शकता, हे असे आहे. तर आता आपण ना हॉल सेक्शन मध्ये जातोय. तिथे तुम्हाला सगळं मेन्स आणि वुमेन्सचं सुद्धा मिक्स व्हरायटी मिळणार आहे. असं इथे बघू शकता, हे पण हकोबामध्ये आहे. तर असे पण हे प्रिंटेड येणार आहे तुम्हाला. सगळं क्रॉप टॉप आणि हे सगळं मिक्स आहे. हे आहे 300 रुपयामध्ये. हे बघा, असं ब्लाऊज टाईप पॅटर्न पण आहे. हे अकोबाचं दाखवलं आपण तुम्हाला. आणि हे पॅटर्न जे आहे ते पण बघू शकतो. हे असे आहेत क्रॉप. त्यानंतर हे तुम्हाला असे स्ट्रिप्सवाले आवडत असेल ना, तर हे सुद्धा आहे. हे खूप सुरेख दिसतं, बघू शकता. हे 300ला मिळणार आहे. त्यानंतर इथे ना मेन्स शॉर्ट्स आहे. मेन्स शॉर्ट्सचं कलेक्शन अप्रतिम आहे आणि हे सर्व आहे ना 1200 रुपये एस आणि एम साईजची इकडे मिळणार आहे तुम्हाला. तर हे बघू शकता. त्यानंतर हा एक पॅटर्न बघू शकता, मस्त आहे. ह्यावर पूर्ण अशी डिझाईन आहे. हा एक छानच आहे, बघू शकता. म्हणजे जर तुम्ही कुठे ट्रॅव्हल करताय आणि अशा टाईपचं तुम्ही प्रिफर करता तर हा बघू शकता. हा 1200 रुपये आहे. आणि हे सर्व ब्रँडचे आहेत, तुम्हाला मी हे दाखवतो. तर ही जी आहे ना, ही पोलो ब्रँड आहे आणि हा त्याचा लोगो इथे दिलेला आहे, बघू शकता. तर हा पॅटर्न आहे. तर हे बघू शकता. तर इथे तुम्हाला हे साईज एस आणि एम ची व्हरायटी आहे. पुढे गेलात तर वेगळी साईज आहे, ती पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. जसं हा एक बघू शकता, हा माझा फेवरेट कलर आहे, हा बघू शकता. त्यानंतर असे कोणाला चेक्स आवडत असेल ना, तर हे चेक्स सुद्धा आहेत, बघू शकता. त्यानंतर हे बघू शकता, हे लेकॉसचं आहे, हे पण लेकॉसचं आहे. हा बघू शकता. हे सर्व असे प्रिंटेड जर तुम्ही प्रिफर करत असाल ना, तर हे आहे. हे सर्व तर आता आपण दुसरी साईज बघतोय, त्याच्यामध्ये एल, एक्सेल आणि XXL होतं, कारण तिथे एस आणि एम चांगले होते. तर ह्यात सुद्धा हा बघू शकता, बेस्ट कलर आहे. फॅब्रिक बघू शकता, फील घेतल्यावरच तुम्हाला कळेल, अगदी सॉफ्ट आहे, रिंकल फ्री आहे आणि वेअर केल्यावर तुम्हाला कळणारही नाही. त्यानंतर हे बघू शकता, हे थोडं लिननमध्ये आहे आणि चेक्समध्ये आहे, खूप छान वाटतात. हे तुम्ही जीन्सवर वगैरे सुद्धा वेअर करू शकता. त्यानंतर हे बघू शकता, हे तुम्हाला ऑफिस वेअरसाठी बारीक चेक्समध्ये आहे. हे बघू शकता, असे मोठे चेक्स ज्यांना आवडतात त्यांच्यासाठी मोठे चेक्स आहे. त्यानंतर हा एक पॅटर्न आहे, हा खूप छान आहे, तुम्ही कॅज्युअलवर वेअर करू शकता.
त्यानंतर हा रेड बघू शकता आपण. आणि इथे तुम्हाला मिक्स वुमेन, मेन सर्व मिळणार आहे कलेक्शन. त्यानंतर तुम्हाला असं जर डार्क कलर हवे असतील ना, तर ते सुद्धा आहे बघा. आणि जे व्हाईट लवर्स आहे त्यांच्यासाठी तर बघू शकता, बेस्ट कलेक्शन आहे. USP आहे हा. आणि हे कलर रेंज तुम्हाला असंख्य मिळणार आहे. साईजेस तुम्हाला इथे लिहिलेले आहे, तर इथे तुम्हाला वेअर करून सुद्धा तुम्ही लुक चेक करू शकता. तर आता हा जो सेक्शन आहे, हा लोवर्सचा आहे. तर तुम्ही बघू शकता, हे आपण लोवर्स जे घालतो, ट्रॅक्स वगैरे, हे पण पॅन्ट वगैरे आहेत. आणि ह्यांचं फॅब्रिकचं फिलिंग्स तुम्हाला समजेल की बेस्ट क्वालिटी आहे. हे रेग्युलर यूजसाठी आपण वापरतो. 800 रुपयापासून आहे ती लोअर. तर तुम्ही इथे ब्लॅक प्रिफर करत असाल तर हे बघा, हे ब्लॅक आहे. यावर बघू शकता, हे अरमानीचं हे सुद्धा आहे. तर हा झाला आता आपला लोअर सेकंड. तर आपण हा कंटिन्युटीमध्ये व्हिडिओ करतो आहे. त्यानंतर हे जे आहे, हे आहे ट्राउझर, जे तुम्हाला मिळणार आहे 1500 रुपीजला. तर हे बघा, हे ट्राउझर्स आहे, 30-32 साईजचे आहे. त्यानंतर ह्यात पण तुम्हाला खूप छान कलर आणि व्हरायटी मिळणार आहे. त्याला बघू शकता, पाठी दोन पॉकेट्स आहे, पुढे दोन पॉकेट्स आहे. हे सर्व कलर शेड्स आहेत, बघू शकता. हे सर्व कलर शेड्स आहेत. तुम्हाला जर डार्कर शेड्स हवे असतील तर ते सुद्धा आहे. आता हा बघू शकता, फॅब्रिक थोडं वेगळं आहे आणि नॅरोमध्ये आहे. हे सर्व तुम्हाला 1500 रुपीजला आहे. हे बघू शकता, जे बेज कलरमध्ये आता जास्त कॉमन आहेत, तर हे तुम्ही कुठलाही ब्लाऊजवर पेअरअप करू शकता, असे आहेत. त्यानंतर इथे बघू शकता, इथे पण आहे ट्राउझर्स, हे 1500च आहे, पण हे थोडंसं वेगळं फॅब्रिक आहे. चिनोज म्हणतो ना आपण, त्या पॅटर्नचं आहे. हे सर्व चिनोजचे कलर आहेत. हे सर्व कलर्स आहेत. तर तुम्हाला ह्यात पण अप्रतिम कलर मिळणार आहे. तुम्हाला असं जेड ब्लॅक ब्लॅक हवा असेल तर हा जेड ब्लॅक सुद्धा अवेलेबल आहे. कलरमध्ये अवेलेबल आहे, व्हाईट आहे. आणि हे सर्व आहे 1500 रुपीजचे. त्यानंतर इथे बघू शकता, ब्राऊन टी शर्ट आहे, 700मध्ये, साईज L, XL आणि XXL आहे. तर हे सुद्धा बघू शकता, फोटो विक्री लिहिलेला आहे, तसंच पाठी सुद्धा लिहिलेलं आहे. तुम्ही बघू शकता, यात पण तुम्हाला वेगळे वेगळे कलर मिळणार आहे. त्यानंतर हा एक बघू शकता, हा तर सगळ्यात बेस्ट आहे, बघू शकता. हळूहळू खूप गर्दी वाढणार आहे, कारण फर्स्ट टाइम हे आता दादर आलेलं आहे आणि फर्स्ट आता एक्झिबिशन होत असतात, त्यामुळे आता लोकांना कसं समजेल की इथे गर्दी वाढेल. तर तुम्ही लवकरात लवकर या, म्हणजे स्टॉक संपायच्या आधी तुम्हाला छान असं कलेक्शन मिळेल. तर त्यानंतर हा एक टी शर्ट आहे, हे कॉलरवाले आहे, ते 700 रुपयाला आहे.
9 के 100 पड़ेगा, 10 से 11 साल. तर हे आता आपण तुम्हाला डिझाईन दाखवणार आहे. जसं इथे शर्ट्स पण आहेत, हे आहे 600 रुपयापासून. इथे काही कलेक्शन आहे. इथे राऊंड नेकमध्ये सुद्धा मिळणार आहे तुम्हाला. तर हे सुद्धा आहे कलेक्शन. असे हे कापड दिसणार आहे. असे हे कॅज्युअल वेअर आहे. हे थोडं वेगळं आहे, ह्याला खाली असा वेगळा लुक दिलेला आहे. तर हे सगळं तुम्हाला येणार आहे 600मध्ये. त्यानंतर इथे क्रॉप स्लीव शॉर्ट्स आहेत लहान मुलांचे, तर ते 400 आणि 200पासून आहे व्हरायटी. त्यानंतर इथे हे 600 रुपयाला आहे. हे शॉर्ट्स आहेत, तर ह्यामध्ये तुम्हाला ना साईज अवेलेबल आहे. त्यानंतर हा दोन साईजनुसार सिलेक्ट करून घेऊ शकता. पण भरपूर कलर्स आहेत. मटेरियल एवढी मोठी साईज पाहायला मिळते याला. म्हणजे माझ्या हाताकडे लागतं तर तुम्हाला दाखवतोय जनरली. जीन्स आहे, लिनन मटेरियल आहे, हे प्रिंटेडमध्ये आहे. इथे बघू शकता, हे सर्व सॉफ्ट मटेरियल पण आहे. हे सर्व आहे. कलर्स आहेत वेगळे वेगळे कलर्स त्यामध्ये अवेलेबल आहेत. म्हणजे आपण त्या सेक्शनला जातो आहोत. तर तिथे आपण बघू शकतो राऊंड नेक टी शर्ट आहे 400 रुपयाला. त्यानंतर प्रिंट आहे छान. ते लॉंग स्लीव, शॉर्ट स्लीव हे पण आहे. आणि इथे आहे शॉर्ट, हे आहे 400 रुपयापासून. हे घरात घालण्यासाठी जर शॉर्ट्स पाहत असाल ना किंवा जॉगिंगसाठी वगैरे, तर ते सुद्धा आहे. ह्यात तुम्हाला वेगवेगळे कलर्स मिळणार आहे. तर असे काही कलर्स आहेत, पॅटर्न्स आहेत, तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. हे बघू शकता, ब्लॅकमध्ये खूप छान कापड आहे आणि हे तुम्हाला मिळणार आहे फक्त 400 रुपयामध्ये. प्रिंट आहेत दोन्ही साईडला. हा सगळ्यात ट्रेंडिंग कलर आहे आजकालच्या शॉर्टमध्ये सुद्धा. तसंच इथे बघू शकता, हे शॉर्ट्स आहेत 600 रुपयाला.
बेस्ट क्वालिटी आहे. छान वर्क केलेलं आहे. हे एल आहे, पाठीमध्ये आहे. ग्रे कलर हा एक कलर आहे. तसं जर तुम्हाला असं प्रिंटेडमध्ये हवं असेल ना, तर हा बघा. तर खूप छान व्हरायटी आहे. तुम्ही इथे आलात तर तुम्हाला ऍक्च्युली अनुभव घेता येईल अशा प्रकारचा. आणि आता आपण इथे हे पाहतोय आपण, हे कॉलर टी शर्ट आहे 500 रुपयाचे असे आहेत. हे सर्व जे ब्रँडवर आपण हे छान आहे, म्हणजे रेग्युलरसाठी सुद्धा वेअर करू शकता. मलाही काही कलेक्शन आता इथे आवडलेलं आहे. आपण डेफिनेटली इथे खाऊन बघणार आहोत. हे जनरली आपल्याला नाही आला. तर आपण इकडचं कलेक्शन दाखवलं, काही वरचं कलेक्शन आपल्याला बघू. ट्राउझर्स आहे, हे 800 रुपयाला आहे, व्हाईटमध्ये. हे कलर्समध्ये आहे. छान आहे. जसं इथे शूजचं सुद्धा सेक्शन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता, अशा प्रकारचे शूज तुम्हाला मिळणार आहेत. त्याचा रेट काय आहे ते मी थोडं थोड्या वेळाने सांगेन, कारण ते लिहिलेलं नाही आहे. तर हे बघू शकता, लोफर्स आहेत अशा प्रकारचे आहे. हे बघा. हे पण छान आहे. ते 1000ला आहे. हे बघू शकता, व्हाईट आहे, त्यानंतर हे सुद्धा आहे, बघू शकता. तर ह्यामध्ये पण तुम्हाला सगळे साईजेस अवेलेबल आहेत आणि तिथे ही रेंज आहे शूजची सुद्धा. तसंच हे जे आहे हे जीन्स आहेत. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला हे जीन्स आहे ना, हे लो वेस्ट आणि जे आता रेग्युलर फिटमध्ये येतात ना ते आहे.
ह्यात पण तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळणार आहे. काही वगैरे. ओके, असं. तर ह्यामध्ये पण तुम्हाला साईजेस, कलर चे ऑप्शन्स भरपूर आहेत. बघू शकता. तर अशा प्रकारे आता पण तुम्हाला ना हा जो सेल आहे इकडे लागलेला तो तुम्हाला दाखवलेला आहे. तर हा सेल लागला आपला scout hall, Shivaji park, Dadar West इथे. तर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला असाल आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर आवर्जून इथे भेट द्या, कारण आपल्या दादरमध्ये शिवाजी पार्कमध्येच आहे. नेहमी इथे भरपूर सारे एक्झिबिशन्स होतात, आपण शूट करतो. तर हे जे आहे हे पहिल्यांदाच आपल्या दादरमध्ये आलेले आहे. जनरली हे प्रभादेवी आणि बाकीच्या ठिकाणी असतं, पण तुमच्यासाठी खास आता हे दादरमध्ये आले, तर आवर्जून या, भेट द्या. तसंच मला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.